नमस्कार मंडळी, आजचा पदार्थ आहे कैरीचा तक्कू. खूपच सोपा पदार्थ आहे हा आणि डाव्या बाजूचा पदार्थ असला ताटातला तरीही खूप जेवणाला लज्जत आणणारा आणि उन्हाळ्यातला खास पदार्थ आहे हा. कारण याच्यामुळे आंबट गोड अशी आणि झणझणीत चमचमीत अशी मस्त चव याला येते जेवणाला आणि आपल्या जिभेला पण मस्त स्वाद येतो अगदी. तर हा कसा करायचा आहे झटपट आणि सोपा पदार्थ बघूया आपण. ही घेतली आहे एक मोठी कैरी होती माझ्याकडे, ती किसून घेतली आहे मी आणि आधी सोलून घेतली आहे मुख्य म्हणजे, आणि मग खिसलेली आहे. तर साधारण 3 वाटी हा कैरीचा किस आहे, तो आपण एका मोठ्या बाउलमध्ये आधी घालून घ्यायचा आहे. आणि मग याच्यामध्ये मी 1 वाटी गुळाची पावडर घातलेली आहे. तुमच्याकडे गुळाची पावडर नसेल तर गूळ चिरून घातलात तरीही चालेल, फक्त तो एकत्र व्हायला थोडासा वेळ लागेल. गुळाच्या पावडरीमुळे याला ना झटपट असं छान पाणी सुटतं कैरीला आणि मस्त असा आपला रसदार तक्कू तयार होणार आहे. त्याच्यानंतर एका छोट्या पॅनमध्ये आपण 2-4 चमचे तेल गरम केलं आहे कडकडीत छान. त्याच्यामध्ये थोडे मेथीदाणे अवश्य घालायचे, मग जिरं, मोहरी, हिंग आणि हळद घालायची. त्याच्यानंतर तिखट आपल्या आवडीप्रमाणे आणि मीठ आपल्या चवीप्रमाणे घालायचं. की ही मस्त खमंग फोडणी बसली पाहिजे तक्कूला, की त्याच्यामुळे हा तक्कू एकदम चविष्ट होऊन जातो. खमंग फोडणी बसणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे बरं का याच्यामध्ये. आणि मग काय, फोडणीमध्ये ही कैरी छानपैकी एकत्र करायची आहे आणि असा आपला रसदार, चमचमीत, स्वादिष्ट, आंबट गोड खास चवीचा चक्कू तयार आहे. नक्की ट्राय करा. आणि हा नाश्त्यामध्ये तुम्ही ब्रेडसोबत पण खाऊ शकता बरं का. पराठा, पुरी, पोळी, भात कशाही सोबत खा. आणि ही रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.